तर एक मग सगळ्यांना सांगतो की या प्रकरणाची शासनाकडे आम्ही पूर्णपणे अहवाल पाठवलेला आहे ती प्रोसेस चालू आहे त्यामुळं आता आम्हाला काही त्याच्याविषयी बोलता येणार नाही सर दहा लाख रुपये मागितले पूर्ण माहिती दिली पाहिजे तुमचं हे काम आहे हे खरं आहे कुठं त्यांना त्यांना बोलू द्या आता

प्रमाणे दीनानाथ रुग्णालय आता शासनाकडे त्याचा पूर्ण अहवाल आहे तसं शासनाची जी त्यांना माहिती हवी ती पूर्ण दिल्याशिवाय याविषयी आम्हाला काही बोलता येणार नाही तरी सुद्धा दिना रुग्णालय याविषयी माध्यमाला योग्य माहिती दे मी एवढं सांगतो आता याविषयी आता हा विषय तसा मेडिकल संबंधी गुंतागुंतीचा आहे आता पूर्ण माहिती दिनाथ रुग्णालयाच्या शासनाला गेलेली आहे त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला योग्य ते निवेदन ते पण पेशंट समोर मागणी केली पेशंटला टेन्शन घेतली मला वाटतं मी स्पष्ट केलेलं आहे मी आता परत हेच स्पष्ट करतो की जी माहिती आलेली आहे विशाकूल करणारे अर्धवट आलेली आहे सीनाराथ रुग्णालय याविषयी त्याची भूमिका लवकरच स्पष्ट करेल ही तुमची प्रोसिजर आहे का नेमकं खरं काय कारण जे सांगितलं जाते त्या संदर्भात तुमची बाजू हे समोर येत नाहीये तुम्ही अर्धवट आर सांगताय आरोप दहा लाख रुपयाचा आपली स्टँडर्ड प्रोसिजर काय किती पैसे भरून आपण रुग्ण ऍडमिट करून स्टँडर्ड प्रोसिजर सांगा सर मी आता एवढंच सांगतो तुम्हाला तुमच्या ज्या शंका आहेत तुमचे परत प्रश्न आहेत ह्याच्याविषयी आमची योग्य ती भूमिका जी आहे ते लवकरच स्पष्ट केली आता याच्याविषयी काही बोलू शकत नाही रुग्णालयाकडनं योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत आम्ही दिली जाईल त्यामुळे तुम्ही सरकारला आवाज केलाय तुमचा राज्य सरकार